सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या या चॅनलवर आपल्याला आरोग्यविषयक माहिती देणारे अनेक व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपला विषय आहे नैराश्याचा सामना कसा करावा. किशोर वयातील मुलांमध्ये आजकाल नैराश्य किंवा डिप्रेशन ही समस्या अधिक पाहायला मिळते. किशोर वयात मुलं शारीरिक, मानसिक आणि भावनिक बदलांच्या प्रक्रियेतून जात असतात. या टप्प्यात त्यांना कुटुंब, मित्र आणि शाळेच्या अपेक्षा सांभाळाव्या लागतात. काही वेळा या सगळ्याचा ताण त्यांच्यावर इतका होतो की ते नैराश्यग्रस्त होऊ लागतात. किशोरवयीन नैराश्य ही एक गंभीर समस्या आहे आणि उपचारांनी ती पूर्णपणे बरी होऊ शकते. कुटुंबातील जवळच्या नातेवाईकांना नैराश्य असणे, शाळा किंवा घरातील ताणतणाव, अभ्यासाचा ताण, परीक्षेचं दडपण किंवा कौटुंबिक कलह यामुळे मुलं उदास होतात. सामाजिक त्रास, शाळेत होणारी चेष्टा, वादग्रस्त नातेसंबंध किंवा मित्रांचा गैरसमज उदासीनतेचं कारण ठरू शकते. हार्मोनल बदल, किशोर वयात होणारे शारीरिक आणि हार्मोनल बदल मेंदूवर परिणाम करून भावनांवर प्रभाव टाकतात. स्वतःबद्दल नकारात्मक भावना, कमी आत्मविश्वास, स्वतःला कमी लेखणं आणि अपयशाची भीती ही कारणं असू शकतात. भावनिक लक्षणं, सतत उदास वाटणं, चिडचिडेपणा किंवा रागीट स्वभाव, आयुष्याविषयी निरर्थकता जाणवणं ही नैराश्याची काही लक्षणं आहेत. शारीरिक लक्षणं, झोपेच्या सवयीत बदल, खूप खूप झोप येणं, आहाराच्या सवयीत बदल, जास्त अन्न खाणं किंवा सतत थकवा जाणव जाणवणं, अन्न कधी कधी भूक न लागणं, वागणुकीत बदल, मित्रमैत्रिणींशी संवाद टाळणं, अभ्यासात मागे पडणे, स्वतःला एकटं ठेवणं. गंभीर लक्षणं, स्वतःबद्दल नकारात्मक विचार, आत्महत्येचे विचार किंवा प्रयत्न. यासाठी सी बी टी म्हणजे संज्ञानात्मक वर्तन थेरपी अवलंबली जाते. नैराश्य दूर करण्यासाठी विचारसरणी बदलण्यावर भर दिला जातो. किशोरवयीन मुलांच्या नकारात्मक विचारांना सकारात्मकतेत रूपांतरित करण्यासाठी ही थेरपी यशस्वी ठरते. औषधोपचार, गंभीर उदासीनतेसाठी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं दिली जातात. दीर्घकालीन सुधारणा करण्यासाठी दोन्ही उपचार एकत्रितपणे देणं प्रभावी ठरतं.
इमर्जन्सी उपाय. आत्महत्येचा धोका असल्यास अशा परिस्थितीत इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी म्हणजे शॉक थेरपी दिली जाऊ शकते. प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत? तर शाळांमध्ये समुपदेशन करणे, विद्यार्थ्यांसाठी ताण तणाव व्यवस्थापनाचे कार्यक्रम घेणं, पालकांसाठी जागरूकता, मुलांशी पालकांनी दिलखुलासपणे संवाद साधणं, मुलांच्या समस्या वेळेत ओळखणं, लक्षण दिसल्यास तात्काळ मानोपस मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेणं. मैदानी खेळ आणि व्यायाम. मैदानी खेळ आणि व्यायाम याचा जीवनशैलीत समावेश केल्यामुळे मानसिक ताण कमी होतो, आनंदी वाटतं. डिजिटल स्क्रीनचा वापर मर्यादित करावा. सोशल मीडियाच्या वा अतिवापरामुळे होणारा ताण कमी कर करावा. योग्य आहार आणि झोपेचं योग्य नियोजन. आरोग्यदायी सवयींमुळे मेंदू आणि शरीर ताजातवाना राहतो. पुनरावृत्तीचा धोका. योग्य योग्य उपचार वेळेत न केल्यास पन्नास ते सत्तर टक्क्यामध्ये सत्तर टक्के मुलांमध्ये नैराश्य ही समस्या पुन्हा पुन्हा उद्भवण्याची शक्यता असते. त्यामुळे संपूर्ण उपचार वेळीच घेणे अगदी आवश्यक आहे. इतर मानसिक आजार, चिंताविकार, व्यसनाधीनता आणि आत्महत्येचा धोका वाढतो. शारीरिक आरोग्यावर परिणाम. सततचा मानसिक ताण शारीरिक आजारांचं कारण ठरू शकतो. किशोरवयीन उदासीनता ही गंभीर समस्या आहे, पण योग्य उपचार आणि वेळेत घेतलेली तज्ज्ञांची मदत यामुळे ती पूर्णतः बरी होऊ शकते. पालक आणि शिक्षक यां पालक, शिक्षक आणि समाजाने किशोरवयीन मुलांमधील बदलांवर सतत लक्ष ठेवून त्यांना आवश्यक आधार द्यायला हवा. त्यांच्या भावनांना समजून घेऊन योग्य तो संवाद साधला तर ही समस्या सोडवणं शक्य आहे. त्यामुळे ही समस्या सोडवण्यासाठी सर्वांनीच आपल्या परीने प्रयत्न करावे आणि या समस्येवर मात करावी. धन्यवाद.